आज या वाखरी क्षेत्रामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांचा हा रिंगण सोहळा संपन्न होत आहे. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून लाखो वारकरी हा सोहळा पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आनंदाची डोळी आनंद तरंग असा सर्व वारकरी मंडळींना आनंद झालेला आहे. आणि वारी अगदी आज वाखरी उद्या पंढरपूरला जाईन गे माई तया पंढरपुरा भेटेन माहेरा आपुले. जसं माहेरला जाताना एखाद्या माऊलीला आनंद असतो, तशा सर्व वारकऱ्यांना पंढरपूरला जाताना हा आनंद आहे. आणि आज या वाखरीचा रिंगण सोहळा अत्यंत आनंदमय पद्धतीनं तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळे आनंदे अशा पद्धतीनं हा संपन्न होत आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरील वारकरी समाज हा सोहळा आज आनंद अनुभवणार आहेत. आणि याचे आम्ही सुद्धा या पालखी सोहळ्यातील आणि वारकरी घटक आहोत, याचा आम्हाला सुद्धा स्वाभिमान आणि फार मोठा अभिमान आहे की आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे वारकरी संप्रदायाचे पाईक आहोत, याचा आम्हाला सुद्धा खूप आज या निमित्तानं आनंद होत आहे.